Amravati शहरातील वस्तीत कुटनखाना सुरू असल्याची माहिती मिळताच शहर गुन्हे शाखा पथकाने सापळा रचून कारवाई केली. शहरातील प्रसाद कॉलनीत असलेल्या सिद्धी श्री अपार्टमेंटमध्ये आज दुपारी छापा टाकण्यात आला. छापा टाकण्यापूर्वी पोलीस पथकाने अपार्टमेंटमध्ये आधी आपले फंटर पाठवून बाजूने दबा धरला. फंटरने इशारा करताच तत्काळ छापेमारी करण्यात आली. सिद्धी श्री अपार्टमेंटमधील दोन फ्लॅटमध्ये कुटनखाना सुरू असल्याचे उघड झाले. पोलिसांनी एका फ्लॅटमधून एक महिला व दोन युवतींना ताब्यात घेतले, तर वरच्या फ्लॅटमधून पुन्हा एक महिलासह दोन युवतींना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात पीटा ऍक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली. दोन्ही फ्लॅटमधून काही साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्यासह पोलीस पथकाने केली. अपार्टमेंटमध्ये अनेक दिवसांपासून कुटनखाना सुरू असल्याचे उघड होताच परिसरात एकच खळबळ उडाली.